नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाश्ता सेंटरवरच्या सारखी गरमागरम पुरी भाजी अगदी घरच्या घरी साधी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची भाजी. तर इथे आपण फ्लॉवर घेतला आणि बटाटा, तर बटाट्याचे साल काढून घेतलेत आणि फ्लॉवर घेतलाय तुकडे करून, असे मोठे मोठे मी तुकडे करून घेतलेत. एक वाटी फ्लावर घेतलाय आणि 2 मिडियम आकाराचे बटाटे घेतलेत, साल काढून असे मोठे मोठे फोडी करून घेतल्यात. आता हे आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचंय, परतून म्हणजे चांगलं फ्राय करून घ्यायचंय तेलावर. तर हे बघा, तरी 50% वर हे भाजी शिजली जाते तेलावरच. बटाटा आणि फ्लावर चांगला फ्राय करून घेतलाय. आता एक मिडियम आकाराचा कांदा त्याच्या उभ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, ते तेलावर घालून घेतलाय. आता कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा. कांदा थोडासा लालसर झाला की याच्यामध्ये आता आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. अख्खे धने घेतलेत 1 चमचा, दालचिनीचे तुकडे घेतलेत 2-3, मोठी विलायची घेतली एक आणि लवंगा घेतल्या 2-3. तर विलायची अशी अख्खीच घेतली, थोडीशी फोडून घेतली मी, टेस्ट छान येते. इथे आपण अर्धा इंच आलं आणि लसणाच्या 6-7 पाकळ्या अशा ठेचून घेतल्यात आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. थोड्याशा ह्या जाडसरच अशा ताज्या ताज्याच ठेचून घातल्या लसूण आणि आलं, मस्त टेस्ट येते. इथे आपण आता एक मसाला बनवून घेणार आहोत. तर 1 चमचा लाल तिखट घेतलंय, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला घेतलाय आणि कसुरी मेथी घेतली 1 चमचा आणि याच्यामध्ये आता 1 चमचा आपण गरम मसाला घातलाय. चवीपुरतं मीठ घालायचे आणि आता बेसन घालायचे 2 चमचे. तर हा मसाला आपण सिक्रेट मसाला बनवून घेतोय. तर हे बघा, आता याच्यामध्ये पाणी घालून हे मसाला पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. या प्रकारे असा मसाला तयार करून घातल्यावर तेलामध्ये मसाला करपतही नाही आणि चिटकतही नाही. तर बघा, असा या प्रकारे मसाला मी बनवून घेतलाय. आता आपण ही तेलामध्ये घालून घेतोय फोडणीवर. फोडणीवर घालून घेतल्यावर 2 मिनिट तेलावर चांगलं परतून घ्यायचं आणि मसाल्याच्या वाटीमध्येच अर्धी वाटी पाणी घालून परत आता आपण हे परतून घेतोय. मसाला चांगला शिजू द्यायचा तेल सुटेपर्यंत. आता आपण याच्यात टोमॅटो घालून घेणार आहोत. तर 2 टोमॅटो मी मिक्सरवर फिरवून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसर ठेवले तरी चालेल किंवा बारीक कट करून घेतले तरी देखील चालेल. तर मी इथे थोडंसं जाडसरच असे फिरवून घेतलेत आणि ते घालून घेतले. आता थोडंसं मीठ घातलं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे, चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. आता हे टोमॅटो घातल्यावर हे मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. थोडंसं 2-3 चमचे एवढं पाणी घालून घेतलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून मसाला चांगला शिजवून घेणार आहोत.
हे बघा, 5 मिनिटांनंतर छान मसाला शिजलेला आहे. यामध्ये जे बेसन वगैरे घातलेलं आहे तेही चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा जो फ्राय करून घेतला आहे ते घालून घेतलं आहे. बटाटा आणि फ्लावर चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडा अजून याच्यामध्ये जर पाणी पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये तुम्ही ताजा वाटाणा घालू शकता किंवा मोड आलेले देखील घालू शकता. तर माझ्याकडे हे मोड आलेले वाटाणे होते ते मी शिजवून याच्यामध्ये घालून घेतलेत. कोथिंबीर घालून घेतली. आता सगळीकडून हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवून परत आपण मंद आचेवर हे 5 मिनिट शिजवून घेणार आहोत भाजी. भाजी शिजते तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. पुऱ्यांचं पीठ मळून घेते मी. ते 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालून घेतलाय, चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतलंय, तेल घालायचंय थोडंसं. हे पीठ चांगलं आता घट्टसर मळून घ्यायचंय. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचंय म्हणजे पुऱ्या चांगल्या मऊ होतात. हे बघा, पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठा उंडा घेतलाय आणि त्याची मोठी अशी चपाती लाटून घेणार आहे. हे बघा, आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवली चपाती आणि झाकणाच्या साहाय्याने मी याच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. एकसारख्या पुऱ्या तयार होतात. हे बघा, तेलामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ घातलंय म्हणजे तेल कमी जळतं. असं काही तळायच्या अगोदर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे तेल जास्त जळलं जात नाही. हे बघा, मस्त टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आणि आपली भाजीही तयार आहे. पुऱ्या करताना त्यामध्ये थोडासा रवा घालायचा म्हणजे पुऱ्याही छान खुसखुशीत अशा होतात. हे बघा, मस्त पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि भाजीही तयार आहे. नाश्ता सेंटरवरच्या सारखे गरमागरम पुरी भाजी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.